नमस्कार मित्रांनो आज आपण पाहूया सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील भाग पहिला जन्मापासून परिव्रज्यपर्यंत कुळ ख्रिस्तपूर्व पूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते सबन देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यावर एका राज्याची सत्ता होती तर काहीवर एका राज्याची सत्ता नव्हती राजाची सत्ता असलेली राज्य संख्येने एकूण सोळा होती त्यांची नावे अंग मगध काशी कौशल व्रजी मल्द चेस कुरू पांचाळ मत्स्य सैरसेन अश्मक अवंती गांधार आणि कंबोज ही होती ज्या राज्यावर राजाची अधिसत्ता नव्हती तीही होत कपिलवस्तूचे शाक्य पावा व कुशीनारा येथील मल्ल वैशालीचे चिलछवी मिथिलेचे विदेह रामग्रामचे कोलिय अल्कचे बळी रेसपुच्च कलिंग पिपवलचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग्ग ज्या राज्यावर राजाची सत्ता होती त्या राजांना जनपद म्हणून व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राजांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत कपिलवस्तू येथील शाख्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी विशे माहिती मिळत नाही या राजाची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीनेच राजसत्ता चालवित होते अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपथ धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती शाक्यांचे राज्य भारतवर्षाचा ईशान्य कोपऱ्यात बसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यावर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले कौशलाधिपिपीच्या अधिसत्तेमुळे शाकांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते तत्कालीन राज्यात कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते मगधाचे हे राज्य तसेच प्रबळ होते कोशल देशाचा राजा पसेनदी व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते पूर्वज शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी कपिल कपिलमुनी यांच्या नावावरून पडलेले असावे कपिल वस्तू नावाचा एक शाक्य राहत होता सिनहू नावाचा त्याला एक मुलगा होता सिंहनुचा विवाह कच्च झाला होता त्याला शुद्धदन धोतोदन शुकोदन शाक्योदन व अभितोदन असे पाच पुत्र होते या पाच पुत्राशिवाय सिंहनुला अमिता व प्रमिता या नावाच्या दोन कन्या होत्या त्यांच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते शुद्ध धनाचा विवाह महामायाशी झाला होता तिच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते अंजन हा वंशातील होता तो देवदह नावाच्या गावी राहत होता शुद्धधन हा मोठा योद्धा होता जेव्हा शुद्धधनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली ती महामायाची वडील बहीण होती शुद्धधन फार श्रीमंत होता त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत तो ऐशारामात राहत होता त्याचे अनेक महाल होते जन्म शुद्ध धनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला त्याच्या जन जन्माची कथा अशी आहे शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती सर्व शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा उत्सव साजरा करीत असत हा महोत्सव सात दिवस साजरा करण्याची पद्धत होती एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंधादी वस्तूचा उपयोग करून परंतु मद्यपानादी उद्योजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरविले उत्सवाच्या सातव्या दिवशी ती भल्या पहाटे उठली सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली दानधर्मार्थ चार लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या मौल्यवान अलंकार घालून सात शृंगार केला आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व वृत्ताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरात ती गेली त्या रात्री शुद्धधन व महामाया यांचा एकांत होऊन महामायाला गर्भसभंग झाला पलंगावर पहुडली असताना ती तशीच झोपी गेली निद्राधीन असताना तिला स्वप्न पडले स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिक कालीन आपणाला निद्रित स्थितीत मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशालशाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले आहेत नंतर चतुर्दिक कालाच्या स्त्रिया तिच्याजवळ आल्या व त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले त्यांनी तेथे तिला अभंग्य स्नान घालून तिची वेशभूषा केली तिला त्यांनी सुगंधी द्रव्य लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्यशक्तीचे स्वागत करण्यास तयार झाली आहे असे वाटले इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्यापुढे प्रकट झाला व तिला म्हणाला मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे तू माझी माता होण्यास कबूल होशील का तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने त्याच क्षणी महामायाला जाग आली दुसऱ्या दिवशी सकाळी महामायाने आपले स्वप्न शुद्धधनास सांगितले स्वप्नाचा अर्धबोध न झाल्यामुळे शुद्धधनाने स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आडब्राह्मणांना बोलावून घेतले त्यांची नावे राम धन लखन मंती यन सुयाम भोग व सुदत्त अशी होती शुद्ध धनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली त्याने सेवकाकडून जमिनीवर फुलांचे सडे घालून त्या ब्राह्मणासाठी उच्चासने मांडली त्याने त्या ब्राह्मणाची पात्रे सोन्यांच्या चांदी सोन्या चांदीच्या चांदीने भरून गृहमधुमख व साखर मिश्रित दूध भाताचे सुग्राम भोजन देऊन त्यास संतुष्ट केले याशिवाय त्यांना नवी वस्त्रे गाई इत्यादींचे दान दिले ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धधनाने महामायाला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला या स्वप्नाचा अर्थ मला सांगा राजा चि चिंता करू नकोस ब्राह्मण म्हणाले तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल पण संसार त्याग करून जर तो संन्याशी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल पांत्रातील तेलाप्रमाणे महामायने दहा महिने बुद्धिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले तिचा प्रस्तुती काल जवळ येऊ लागताच प्रस्तुतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली आपल्या पतीला ती म्हणाली माझ्या पित्याच्या नगरील मी जाऊ इच्छिते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल राजाने उत्तर दिले सोन्याच्या पालखीत बसवून दराने मोठ्या लवाजम्यासही तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले देवदहला जात असताना मार्गात फुलांनी बहरलेल्या तसेच विहा विरहित अशा वृक्षाच्या आल्हाददायक गर्द वनराईतून महामायाला जावे लागणार होते तेच लुंबिनी वन होय लुंबिनी वनात पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलतावनाप्रमाणे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी व सुशोभित केलेल्या मंडपासारखे शाभत होते बुंद्यापासून फांद्याच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबलेले होते त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजात गुंजार करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीकण मंजूळ स्वराला काढित होते तेथील मनोरम दृश्य पाहून महामायाच्या मनात तेथे ते थांबून काही काळ क्रीडा विहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकास आपली पालखी शालवृक्षाच्या गुंजात नेऊन उतरविण्यास व तेथे उभे राहण्यास सांगितले महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंद्याशी चालत गेली त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळकेने वरखाली हेलावत असलेल्या पाहून महामायाला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले सुदैवाने एक फांदी सहजगत्या तिला धरता येईल एवढी खाली आली इतक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली व तिने ती फांदी हाताने धरली तेवढ्यात फांदीवर गेल्याने गेल्यामुळे झटक्याने महामायावर उचलली गेली आणि अशा प्रकारे हल्ल्यामुळे तिला प्रस्तुतीच्या वेदना होऊ लागल्या शाल वृक्षाची फांदी हलत धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला त्या मुलांचा मुलाचा जन्म ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्टव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला शुद्धधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्षे झाली होती परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्रप्राप्ती झाली तेव्हा शुद्धधानाने व त्यांच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला पुत्रजन्माच्या यावेळी कपिलवस्तूचे राजपथ भूषविण्याची पाळी शुद्ध धनाची होती अर्थातच त्यामुळे बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले